लिहायचे होते खूप पण पेनात नव्हती शाई. संदीपरावांचं नाव घेते शिवन्ना शिवांची आई.
पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, प्रशांत पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
काळी चंद्रकला नेसते खेचून, नऊवारी जोडवी पायात ठसून. ही कशाची खूण शीलवंतांची सून, याचं मला हसून साधना माझी सासू. तिने आणला खाऊ स्वाती माझी जाऊ, सागर माझा भाऊ, त्याने आणले माहेरून कंस. संदीपरावांचं नाव घ्यायला असाच मिळू दे चान्स.
मुंबईत लावते वड, पुण्यात आल्यामुळे साताऱ्यात मारते फळ्या, केरल्यात बांधते बंगला, बंगल्यात लावते हात, उडून जाते आत. जलश्रीचा भात, भातासारखे तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा. चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेत कितीतरी पोरी, रूपवत जातो पाटलाच्या घरी. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकट नाही. हळदी ताटाखाली मुक्याची पुडी, अशोकांचं नाव घेते माझ्या मंगळसूत्राची जोडी.
सासू माझी मायाळू, दीर माझा हौशी. विलासरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
मोत्याची माळ सोन्याचा साज, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
महादेवाच्या पिंडी बेलपत्ते वाकून संदीपरावांचं नाव घेऊन सगळ्यांचं मन राखून.
कपाळावर कुंकू, गळ्यात मोत्यांचा हार, रमेशरावांचं नाव घ्यायला आनंद होतो फार.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, त्याचा केला भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोडात हलगडी, हलगडीत बलगडी, बलगडीत पिंजरा, पिंजऱ्यात राघू, राघूच्या तोंडी उंबर. संदीपरावांचं नाव घेतलं ना आता काढा रुपये 100.
रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो हास, गौतमरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
आकाशात चमकतात तारे, जमिनीत चमकतात हिरे, जगन्नाथरावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.